नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कालच्या तारखेला दिनांक 5/2/2024ला प्रेस नोट आली आहे शिक्षक भरती संदर्भात, त्याबद्दल माहिती पाहणार आहोत. पवित्र प्रणालीमार्फत शिक्षणसेवक किंवा शिक्षक पदभरती सन 2022. पॉईंट 1, महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र पोर्टल या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षणसेवक किंवा शिक्षक पदभरतीसाठी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022चे ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात आले होते. पॉईंट नंबर 2, सदर ऑनलाईन चाचणी दिनांक 22 फेब्रुवारी ते 3 मार्च 2023 या कालावधीमध्ये घेण्यात आली. या चाचणीसाठी एकूण 2,39,730 उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी 2,16,443 उमेदवार चाचणीस प्रविष्ट झाले. पॉईंट नंबर 3, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022मधील प्राप्त गुणांच्या आधारे राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळातील इयत्ता पहिली ते 12वीकरता शिक्षण सेवक किंवा शिक्षक या रिक्त पदांची भरती करण्यात येत आहे. सदर भरती त्या त्या व्यवस्थापनामध्ये रिक्त असलेली पदे व त्यासाठीचे शिल्लक आरक्षण इत्यादी बाबी विचारात घेऊन 80% पदांसाठी करण्याचे शासनादेशानुसार नियोजित आहे. पॉईंट नंबर 4, या कामी माहे जून 2023 ते नोव्हेंबर 2023 या कालावधीमध्ये संपूर्ण राज्यभर आरक्षणविषयक बिंदू नामावलीची तपासणी करण्यात आली. त्यानंतर बिंदू नामावली संदर्भात प्रश्न विधिमंडळामध्ये उपस्थित झाला होता. यास्तव जिल्हा परिषदेच्या 10% रिक्त जागा राखून ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. जिल्हा परिषदामध्ये सध्या 70% रिक्त जागांवर पदभरती करण्यात येत आहे. पॉईंट नंबर 5, सर्व आरक्षणाच्या बिंदू नामावली मागासवर्ग कक्षाकडून तपासून घेतलेल्या आहेत. जर आधीच जास्त प्रमाणात त्या प्रवर्गाची भरती झाली असेल तर अर्थात या भरतीत त्या प्रवर्गासाठी जागा कमी येतील. तरीही 10% जागा राखून ठेवलेल्या आहेत, त्यावर यथावकाश निर्णय घेतला जाईल. नेक्स्ट पॉईंट, खाजगी शैक्षणिक संस्थातील रिक्त पदे पोर्टलमार्फत भरण्यासाठी वेळोवेळी व्हिडिओ कॉन्फरन्स तसेच लेखी पत्र ज्या ज्या तारखेला दिली आहेत त्या तारखा दिलेल्या आहेत. यानुसार जास्तीत जास्त पदे जाहिरातीमध्ये येण्यासाठी कार्यवाही करण्यात आली आहे. नेक्स्ट पॉईंट, शासनपत्र दिनांक 25/1/2024 व शिक्षण आयुक्तालयाचे पत्र दिनांक 28/1/2024नुसार सेमी इंग्रजी शाळांकरिता आवश्यक असणाऱ्या शिक्षकांसाठी मागणी घेण्यात आली आहे. नेक्स्ट पॉईंट, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील इंग्रजीच्या बळकटीकरणाकरिता साधन व्यक्ती नियुक्त करण्याच्या विषयासंदर्भात शासनाने निर्देशित केल्याप्रमाणे समिती गठीत करून समितीच्या अहवालानंतर कार्यवाही करण्यात येणार आहे. त्यासाठी केंद्र शाळेस एक या प्रमाणात, परंतु त्यातून उपलब्ध पदे वजा करून माफक प्रमाणात पदे राखून ठेवली आहेत. नेक्स्ट पॉईंट, एकंदरीतच या भरती प्रक्रियेमध्ये माध्यम, बिंदुनामावली अथवा विविध शिक्षक प्रवर्ग या सर्वच विषयांबाबत एकमेकांविरुद्ध विरोधाभासी मागण्या प्रशासनाकडे वारंवार सादर होत होत्या. समाज माध्यमांवर काही वेळा चुकीची माहिती प्रसारित करून अभियोग्यता धारकांमध्ये संभ्रम निर्माण केला जात होता. परंतु अशा कोणत्याही दबाव अथवा खोडसाळपणाचा जराही परिणाम होऊ न देता प्रचलित शासन निर्णय व शासनाचे विविध विषयांवरचे धोरण याचे तंतोतंत पालन करून ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. नेक्स्ट पॉईंट, या दरम्यान अयोग्य भाषेचा वापर अथवा खोडसाळपणाचे संदेश पाठवणाऱ्या व्यक्तींचे संदेश दुर्लक्षण्यात आले आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून प्राप्त विविध प्रकारच्या सुयोग्य संदेशांना स्वतः आयुक्त तसेच अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मार्गदर्शनपर उत्तरे दिली आहेत. नेक्स्ट पॉईंट, पवित्र पोर्टलवर जाहिरातीची कार्यवाही पूर्ण केल्यानंतर 34 जिल्हा परिषदांच्या 10,000 12,522 तसेच 18 मनपाच्या 2,951, 82 नगरपालिका किंवा परिषदाच्या 477 व 1,123, खाजगी शैक्षणिक संस्थांच्या 5,728 अशा एकूण 21,678 रिक्त पदांच्या भरतीची मागणी नोंदविण्यात आली आहे. नेक्स्ट पॉईंट, पवित्र पोर्टलवर जाहिरातीतील रिक्त पदांचा तपशील पुढीलप्रमाणे. पॉईंट 1, आरक्षणनिहाय रिक्त पदे अनुसूचित जाती 3,147, अनुसूचित जमाती 3,542, विमुक्त जाती अ 862, भटक्या जमाती ब 404, भटक्या जमाती क 582, भटक्या जमाती ड 493, विशेष मागास प्रवर्ग 290, इतर मागास प्रवर्ग 4,024, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक 2,324, खुला 6,170 याप्रमाणे आहेत. तथापि काही व्यवस्थापनांनी जाहिरातीमध्ये आरक्षणापेक्षा विषयाची पदे कमी नोंद केली आहेत. त्यामुळे आरक्षणनिहाय रिक्त पदे जास्त दिसून येतात.
2. गटनिहाय रिक्त पदे इयत्ता पहिली ते पाचवी 10,240, इयत्ता सहावी ते आठवी 8,127, इयत्ता नववी ते दहावी 2,176, इयत्ता 11वी ते 12वी 1,135 याप्रमाणे आहेत. 3. माध्यमनिहाय रिक्त पदे मराठी 18,373, इंग्रजी 931, उर्दू 1,850, हिंदी 410, गुजराती 12, कन्नड 88, तामिळ 8, बंगाली 4, तेलुगू 2 याप्रमाणे आहेत. 4 नंबर, पदभरती प्रकारनिहाय रिक्त पदे मुलाखतीशिवाय 16,799, मुलाखतीसह 4,879 याप्रमाणे आहेत. नेक्स्ट पॉईंट, पदभरतीबाबत उमेदवारांना पोर्टलवर प्राधान्यक्रम नमूद करण्यासाठी आवश्यक सूचना व युजर मॅन्युअल देण्यात आलेले आहे. तसेच उमेदवारांना SMSद्वारे देखील कळविण्यात येत आहे. नेक्स्ट पॉईंट, उमेदवारांनी लॉग इन करण्यासाठी हा दिलेला आहे वेबसाईट. या संकेतस्थळावर भेट देऊन प्राधान्यक्रम जनरेट करून घ्यावेत. त्यानंतर पदनिहाय पसंतीक्रम नमूद करण्याची सुविधा दिनांक 8/2/2024 रोजी दिली जाईल. नेक्स्ट पॉईंट, उमेदवारांनी पदनिहाय पसंतीक्रम नमूद करून दिनांक 9/2/2024 म्हणजेच 9 फेब्रुवारी 2024पर्यंत दिलेल्या मुदतीत लॉक करणे आवश्यक आहे. नेक्स्ट पॉईंट, सन 2017मधील अपात्र, गैरहजर व रुजू न झालेल्या रिक्त पदांसाठी दिनांक 29/11/2023 व 30/11/2023 रोजी शिफारस यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याबाबत माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे याचिका दाखल असून नियुक्ती आदेशाबाबत स्थगिती आदेश आहेत. दिनांक 29/11/2023 व 30/11/2023 रोजी यादी प्रसिद्ध केल्यानंतर रिक्त राहिलेल्या माजी सैनिक व इतर समांतर आरक्षणाच्या जागा त्या त्या प्रवर्गातील समांतर आरक्षणाव्यतिरिक्त मधून भरण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव सादर केला आहे. शासन मान्यतेनंतर कार्यवाही करण्यात येणार आहे. नेक्स्ट पॉईंट, पदभरतीसाठी उमेदवारांची प्राधान्यक्रमाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल. त्याचे संभाव्य वेळापत्रक लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल. नेक्स्ट पॉईंट, पदभरतीबाबत उमेदवारांना याद्वारे सूचित करण्यात येते की यापुढे कोणत्याही कारणासाठी अधिकारी कर्मचारी यांना व्यक्तिगत संदेश पाठवू नये. पवित्र पोर्टलवरील पदभरतीशी संबंधित सर्व बाबींसाठी हा ईमेल ID दिलेला आहे, edupavitra2022@gmail.com या ईमेलवर पत्रव्यवहार करावा. या ईमेलवर सुद्धा ग्रुप संदेश न पाठवता तसेच ज्या बाबींचा उलगडा शासन निर्णयाचे वाचन केल्याने किंवा सहकाऱ्याशी चर्चा केल्याने होऊ शकतो अशा बाबींवर अनावश्यक ईमेल न पाठवता केवळ अत्यंत महत्त्वाच्या बाबींवर पत्रव्यवहार करावा, जेणेकरून त्यास प्रतिसाद देणे शक्य होईल. हा edupavitra2022@gmail.com हा ईमेल आहे. नेक्स्ट पॉईंट, ही प्रक्रिया क्लिष्ट स्वरूपाची असून त्यामध्ये तंत्रज्ञानाचा देखील मोठ्या प्रमाणावर वापर होत आहे. त्यामुळे काही टप्प्यावर काही तात्पुरत्या अडचणी येण्याची शक्यता नाकारता येत नाही, परंतु त्याचे निराकरण करण्याची प्रशासकीय व तांत्रिक व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे प्रतिक्रिया देताना संयत मार्गाचा वापर करावा. नेक्स्ट पॉईंट आहे, सर्व अभियोग्यताधारकांना शासन व प्रशासनाच्या वतीने शुभेच्छा देण्यात येत आहेत. सूरज मांढरे, भाप्रसे आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.